भाजपचे नेते प्रवीण दरेकरजी जोडले गेलेले आहेत. प्रवीणजी नमस्कार. काल जर आपण पाहिलं तर शिंदेंनी पत्रकार परिषद घेतली, त्यावर बावनकुळेंनी सुद्धा त्यांचं स्वागत केलं त्यांच्या निर्णयाचं. मात्र आता शिंदे गटाचेच नेते वक्तव्य करतायत की ते राजकारणामध्येच राहणार आहेत. मग असं समजायचं का की शिंदे अजूनही मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये आहेत?
मला वाटतं काल शिंदे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन या विषयासंदर्भात असलेली गुंतागुंत त्या ठिकाणी सोडवण्यासाठी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. त्यांनी सांगितले मोदी आणि अमित शाह हे जे निर्णय घेतील तो माझ्यासाठी बांधील असेल आणि आमचंही तेच म्हणणं आहे की पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो त्या ठिकाणी भाजपला किंवा महायुतीला बांधील असेल. त्याच्यामुळे जर आता एवढी स्पष्ट भूमिका आपल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांना मांडल्यानंतर पुन्हा अशा प्रकारच्या भूमिका येणं मला वाटतं त्याला आपण ट्विस्ट समजताय, परंतु त्या पुन्हा एकदा महायुतीच्या एकोप्याला त्या ठिकाणी तडा जायला कारणीभूत होऊ शकतात आणि त्याच्यामुळे मला वाटतं थोडा त्या ठिकाणी वाट पाहण्याची सगळ्यांनी आवश्यकता आहे.
हम्म.
माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि दादा आता त्या ठिकाणी रात्री दिल्लीला जात आहेत आणि त्याच्यामुळे दिल्लीमध्ये मोदी साहेब, शाह साहेब किंवा आमचे वरिष्ठ नेते यांच्याशी चर्चा होऊन या संदर्भातला निर्णय होईल तोपर्यंत मला वाटतं की अशा प्रकारची वक्तव्य आमच्या बाजूनी किंवा समोरच्या बाजूनी कुठूनही न आलेली ही मला वाटतं महायुतीच्या भविष्यातल्या वाटचालीसाठी त्या ठिकाणी चांगली राहतील आणि मला वाटतं तशी काळजी आम्ही सगळ्यांनी घेण्याची आवश्यकता आहे.
पण uday samant यांनी जे वक्तव्य केलंय त्यांनी म्हटलं की दावा सोडला नाहीये, त्यांनी फक्त निर्णय मोदींवर सोपवलाय.
हा, मग तेच ना, जो काही निर्णय घ्यायचा आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि अमित भाई हे जो निर्णय देतील त्या निर्णयाशी सीएम साहेबही बोललेले आहेत बांधील आहे म्हणून, मग तीच भूमिका या ठिकाणी यांनी अधोरेखित केलेली आहे.
हम्म.
आता मुख्यमंत्री कोण होईल हे वरिष्ठच नेते ठरवतील ना, त्याच्यामुळे सामंत साहेबांची भूमिका त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेशीच सुसंगत आहे.
हो बरं. प्रवीणजी, सगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारा असा वाटतो की नेत्यांच्या प्रतिक्रिया तर येतायतच आहेत सगळ्या स्तरातून, पण तुमची पसंती कोणाला आहे?
नाही, मला वाटतं प्रश्न आमच्या पसंतीचा नाही. भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्राची कार्यकर्त्यांची भूमिका त्या ठिकाणी अनेकदा समोर आलेली आहे, परंतु आमच्या पसंतीपेक्षा आमच्या पक्षश्रेष्ठीचा निर्णय आणि आदेश हा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला सुद्धा मला आम्हाला सगळ्यांना आणि महायुतीला त्या ठिकाणी बांधील असेल आणि तशा प्रकारचं सूतोवाच तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी केलंय आणि त्याच्यामुळे पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तीच आमची पसंती असेल.
निश्चित निश्चित. प्रवीणजी धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.